नाही ते
नाही, ती माहीत आहे गाडीमधून धुवून टाकले आणि वाईट फेकून दिले.
कुठं होती? नालीत कशी गपली इथं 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 आतमध्ये नालीत.
लक्ष.
माझी इथे आहे. नालीत कशी गपली? टाकून दिली असं.
घ्या उरकत काम पटापट, पाणी चालायचं वर.
नाही काय
आता आज मी मोजगी
तुम्हाला
गणला बोलव. गण्या गण्या काय म्हणलाय?
गणले मारणार आहे मी कुत्र्यानो.
सगळे अनरेडी. ए इकडे गण्या, गण्या इकडे. पाईप कोणी बाहेर आणला ग?
मी कशाला मदत होतीच ना.
ती काय म्हणतोय गण्या, काय म्हणतोय या? तू जानू तिला का हानीत नाहीस, मारीत नाही, सगळेजण मिळून तिचाच कसा लाड करताव
कधी पाईप मध्ये नाही का?
बाबा
आणि आम्हाला का हानताव मारताव म्हण.
बाबा मामा, तिथं पाणी आहे, सिलेंडर घेऊन गेली का तिथले तिथं?
त्याला सांगितलं मग नग काय गरज नाही.
काय
गण्याला विचारा.
तरी करायला भावड्या काय म्हणताय पुन्हा?
बावड्या म्हणतोय ती सासरी माहेरी जायची या म्हणून तिचा लाड करते, आपण इथंच राहायचं. लेकर हाव का सकाळी कढईभर पोहे, खोल्या खोल्या चहा बिस्किट खाऊन आता टिंगार लेकर.
एवढे एवढे पोहे, एवढा एवढा चहा खाऊन आता जरा आले सुट्टीला.
तरी ते तीनशे दळण करून घेतलंय गावाचं सगळ्या
एवढी बॉडी हव्यात बसशील गबस.
खड्याचं. ए आवर, लय लाडाला येऊ नको.
मामी पण पिळलेला आहेस का तू?
मम्मी, मी किचन पुसून घेतलंय.
ए गण्या, गाडीला ढकलायला लागला. अयो,
तू लोक साधे रुपया वाटला होतात का?
जाम तोंड कशी करते या.
मम्मी कशी तोंड करत. ए, मी आंघोळ केली.
बाबा मामा, टाकलं पाणी शिकवलं होते ना.
सगळं तिने टाकली.
आवरा आवरा पटकन येतो, भाज्या व्हायला अगोदर.
ए सारखं मला पाईप लिहायचं आहे मध्ये.
ए थांब थांब थांब.
अगं थांब की तिकडे नाही
लगन लगन घर असल्यावर हाय का ना, कोण कोणाला बोलतंय कळतंय तरी का, पता तरी हाय का?
लगन घर नाही का मम्मी, आपलं साधं घर आहे. नको ते असलं का ड्रेस घातलास तू?
तुला काय करायचंय?
ते काय नाही, शिरा बंद होस तर कुठले बी कपडे घालती या काढू काढू.
चला उरकत घ्या काम पटापट करा. <clears throat> तुम्हाला एक स्पेशल खायला का डिश केली मी आज.
हा वा वा
बयो काय केली या, काय केली का <laughs> मांडे बिंडे कापले तुमचे कुठले? स्पेशल डिश करायला स्पेशल तर काय नसतंय. मी कढईभर बेसन हलविलंय सकाळ सकाळ 10-15 भाकर करून.
एवढं मोठं मम्मीनं बेसन केलंय कोकरी.
हा मग इळभर कुणाला हुडकीत मग काय करू काय? इळभर स्वयंपाकच करीत बसणार.
मी आज हुडकिणार नाही तर मी आज बनवणार.
तिला पास्ता करून खायला
पप्पा मला फक्त आज बाजारात घेऊन जाते 10 रुपयाचा पास्ता घेऊन येतो.
सरक बाजूला नाचायचं इथं मला धुणं धुवायचंय.
एकट्यानंच पैसे काढला. मम्मी नाचला तू शरीर
मामी मामी पैसा काढला मी ह्याच्यातला.
पडचिन की दाद्यामध्ये काय तुम्ही वरडायला लावायला लावलं? हा
इतकं मला बोलून तुला
बाटली धोका मामी.
मम्मीला हसू येईल की मम्मी अशी खाली.
काय केलं सकाळपासून काम? <clears throat> धुणं भांडत आणखी तरच दिसायला एवढं मोठं.
बाबो पप्पा,
अयो ए कसं डोकं फोडून घ्यावं सप सप सप. अहो 5:15ला उठल्यापासून हात चालू आहे की माय.
पप्पा तुम्हाला माहिती का आज मी काय केलंय?
सारवण काढलं इथून तिथून, सडा टाकला, भांडे घासले, तीनदा चहा केला दुधाचा, हल्ला दिला फेरा वारानं, पुन्हा पोहे केले कढईवर, भाकरी केल्या.
आज मी दळण केलंय. बर पप्पा, मी तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
हा
हा, तुम्ही तर मम्मी शांत बस.
तिकडचं आवरून आला इकडच्या आता धुवून
पप्पा, मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे.
हा
तुम्ही तर म्हणलं होतं की मी आज ना जॉगिंगला जाणार आहे, गेलतात का नाही?
गेलो तर रे सकाळी निसे दांड दांड दुखायलेत माझे.
पप्पाला बॉडी कमी करायची का वाढवायची मला काही समज नाही.
वाढवायचं.
एवढा कष्ट
हा उरक उरक, लय नाटकं करू नको.
चांगलं नाटक दाखवायला लागलंय आमचे.
त्या बाटलीमध्ये बुडू बुडू थानी.
ते बाटलीमध्ये बसन का आधी बघ. गाडी धुवा करायचं का?
हल्ला भांडे घासायला लागते पोरायला खरं.
पप्पा पोरायला नीट सांगा बर का.
ए चालतं बस ते भांडे घासायला उठा.
भांडी कसं
ए थांब रे बाबा थांब, खाली चालतील त्याच्यात खरकट पाणी कपड्याच्या खाली.
मी करू काय मम्मी साईडले भांडे?
तुला हाय वाटतं दुसरं काम?
काय
तुझं काय चालू आहे का?
नाही मी भांडे असणार आहे.
नवरी होय, नवरी काय करायली बघा.
तिथं लाईट आहे, लाईटीला लय पाणी मार नको.
पप्पा मध्ये चाल बघा आता मी कशी असं असं घासते, मधलं घासून. अरे मम्मी भांडे घासून सगळे कपडे.
तुम्ही बाकीचा विसरला.
अय मम्मी तो मम्मी कुठले मम्मी तिकडे बघ लेकरं तुम्ही तिघांना काय करायला लागलं?
किती किती दिवसाचे मला कपडे काढू काढू द्यायले ती गावाला गेले.
बाबा मत म्हणले गाडी धुवा.
तुला काय नाही करायचं? तुला लागायला आलाच हा?
कुठे?
लय लागलंय हाताला त्याच्या.
मामी तुमच्यासाठी मी बेसन ताट बनवलाय. बेसन म्हणजे बेसन.
मग तोंडावर फेकू फेकू हाणे लय टिंगारल्यावानी करू नका. नाटकच करायला तू सकाळपासून बघायला ह्याचा धिंगाणा धिंगाणा लावलाय. उलसा असताय ना मग रात्रपासून घोडी खेकाळ येऊनच लागले तर करायला.
आम्ही कुठं लावले मामी?
मम्मी प्रत्येकाचं नाव सांग की. मम्मी नाव सांग. मम्मी हसायचं नाही, नाव सांग.
खाणं इगार होईल काय करतो, लेकरायची काय चुकी आहे?
पप्पा तुम्ही आज स्पेशल डिश बनवली, सांगा की मग काय बनवली?
पप्पा गाडी धुवायची का नाही?
कारल्याची भाजी,
बाबा
कशाची भाजी?
कारल्याची
कारलं फ्राय.
तुमच्या लय नरड्याला टोचत जात आहे, बरं तीच केलंय.
बघ ना, मला नाही आवडत कारलं.
पप्पा
ए त्यात पिळून कपडे दुसरं पाणी घेऊन
ते ऑर्डर तशी का उलटी घातली?
कुठं
महाग बघू दे.
ती बघा त्याची.
केलं का नाही?
गरीब.
चला उरका, मला अजून काम आहे, झुंपर बिशनीवर बसायचंय.
पप्पा आज मला बाजारात घेऊन जाणार आहे.
बरं मला आता कोणी काय काम सांगायचं नाही, आता झालं एकदा काम ते.
पप्पा मला नाही जाऊ, मला पास्ता घ्यायचा, तुम्ही मला घेऊन जा.
पप्पा मी जाणू भाऊ.
शाळेतून येते का आणि दप्तर इथं तिथं फेकी देत.
भावड्याची बॅग तोडायला गेला, त्याची मागून त्याची वाटली कशाची कशाची.
लय माजल्यावानी करू नका. तुम्हाला जाते काय सांगितलं मी?
खरं नाही
हा ते शर्यतीचा विचारा ना जरा, विचारा ना. हा
तुम्ही विचारलंय आता की काहीतरी अभ्यासाचं घेतलंय आता.
त्यांना बघू दे ना आता कोणी कोणी पाडे किती किती पाठ केले ती.
थांबा की आता झालंय काम, आता एकदा हॉलमध्ये घ्या पटांग नाका. कोण कोण किती तेवढे दाताड काढायलेत. मग आता हे ना दाताड काढण्याजोगं इतका अभ्यास बी केलाय का मला बघू द्या ना.
पप्पा ना आम्हाला दोघीला घेतलं ना.
आता
गोळे तिथे
कसं होईल हे?
आम्हाला तिकडे जायचंय.
हा
काय तुम्ही तोंड करायला
कुठं जायचंय?
कपडे पिळायला राहू दे, मी पिळते तिथे.
राहू दे माय, तुझ्या अवसानाला कपडे बी जाते तिकडे.
मुझ में इतनी ताकत हो, मैं दिखती ऐसी दिखती नहीं, इतनी ताकत है.
कपडे चांगले
देखो मेरी बॉडी देखो.
ती कुठे गेली? वाळल्या खटारा पाहिजे.
आले की माय आवाज कुठे गेला माझा भात.
आली बघ घरामध्ये काहीतरी खाऊन.
आहा, काय चालत नाही मला.
काहीच नाही घरात खायला, इथं सगळं शेणकड आहे.
मला पप्पा मी तुम्हाला काय विचारलंय, तुम्ही कशाची स्पेशल डिश बनवली? कारलं तर बाबा मला आवडतच नाही की हो, ते टोचतंय लय कारलं मला.
नको शिले खाते की आवडीनं कारलं.
माय लय कडू लागतंय काय?
ए ह्याच्यात ह्याच्यात
कसं करू लागतं तुला बघतो आज की.
कडू कडू कारलं मावशीला चाललं.
मम्मीला चारलं.
कडू कडू कारलं.
उरका पटपट जाऊन तिकडे मी भाजी बनवतो.
बनवा बनवा, जा, जा पटकन झाला पुन्हा भांडे.
ए गजा दुकानात जा, एका एका ही घेऊन हा इकडे चल लवकर.